स्वप्नसाकार फाउंडेशन संचलित हेल्थ प्लस इन्स्टिट्यूट जळगाव येथे गेल्या 8 वर्षांपासून पॅरामेडिकल क्षेत्रात विविध टेक्निशियन असिस्टंट कोर्सेस चालवते. 9 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल संस्थेच्या संचालिका भारती काळे यांनी पत्रकार परिषद घेऊन संस्थेच्या आतापर्यंतच्या यशस्वी कारकीर्दबद्दल माहिती दिली. ते इन्स्टिट्यूट 2016पासून कार्यरत आहे. 10वी, 12वी, ग्रॅज्युएशन नंतरचे हॉस्पिटल क्षेत्रातील टेक्निशियन व असिस्टंट कोर्सेसचे प्रशिक्षण देऊन सर्टिफिकेट व जॉब देण्याचे कार्य संस्थेमार्फत केले जाते. गरजू महिला, मुलं मुली यांना प्रशिक्षित करून स्वावलंबी करण्यासाठी इन्स्टिट्यूट सक्रिय आहे. जळगावचे बहुतांश डॉक्टर हॉस्पिटल संलग्न असून त्याचे अतूट नाते या ठिकाणी जोडलेले आहे. जळगावमध्ये जवळजवळ 50% हॉस्पिटल आहेत व मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये MLT, DMLT, X-ray, CT scan, dialysis technician, MRI, ICU, OT technician लोकांची आवश्यकता असते. त्यांना ट्रेनिंग देऊन स्वावलंबी बनवण्याचे कार्य संस्था करते. त्याचबरोबर भारत सरकार मान्यता प्राप्त सॅनिटरी हेल्थ इन्स्पेक्टर आणि बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी MPW course institute गेल्या 2 वर्षांपासून सुरू आहे. तरी या कोर्सला 2024मध्ये महाराष्ट्र शासनाने या कोर्सला मान्यता दिली. विशेष म्हणजे या इन्स्टिट्यूटमध्ये शिक्षण पूर्ण करणारे तब्बल 15 विद्यार्थ्यांना शासनाच्या विविध विभागात सॅनिटरी इन्स्पेक्टर या पदावर नियुक्ती मिळाली आहे. खूप अभिमानाची बाब म्हणून यावर्षी भारत सेवक समाज BSS या बोर्डने हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटला प्रथम क्रमांक हे नामांकन देऊन पुरस्कृत केला आहे. तरी मेडिकल क्षेत्रात आवड असणाऱ्यांनी इन्स्टिट्यूटला अवश्य भेट द्यावी. तरी भविष्यातसुद्धा हॉस्पिटल क्षेत्रातील उत्कृष्ट टेक्निशियन असिस्टंट घडविण्याचे कार्य इन्स्टिट्यूट अविरत सुरू ठेवणार आहे, असे संस्थेच्या संचालिका भारती काळे यांनी सांगितले. तरी या संस्थेत शिक्षण पूर्ण करून नोकरी मिळालेल्या विद्यार्थ्यांनीसुद्धा त्यांच्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. आज हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटमुळे स्वतःच्या पायावर उभं राहिल्याचा आनंद विद्यार्थ्यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार. हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटचे हे 8 वर्ष यशस्वी पूर्ण झाल्याने 9व्या वर्षात पदार्पण आपण केलेले आहेत आणि मागच्या वर्षी म्हणजे 28 फेब्रुवारी 2024पासून तर आत्ता फेब्रुवारी 25पर्यंत हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटचे 15 विद्यार्थी महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या विविध विभागामध्ये जॉईन झालेले आहेत. सॅनिटरी हेल्थ इन्स्पेक्टर, MPW म्हणजेच मल्टीपर्पज हेल्थ वर्कर ह्या कोर्सेस करून, यांचा डिप्लोमा करून हे मुलं 15 मुलं वेगवेगळ्या ठिकाणी जॉईन झाले, जसं महापालिका, जिल्हा परिषद, आरोग्य विभाग आणि यांना सर्वांनाच गट क ही ऑर्डर देण्यात आलेली आहे.
तरी Maharashtra government approve sanitary health inspector आणि MPW हा कोर्स आपल्या हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटमध्ये गेल्या 2 वर्षापासून सुरू आहे आणि त्यांचं हे यशस्वी वर्ष आपलं ठरलेलं असून आपले 15 विद्यार्थी वेगवेगळ्या ठिकाणी जॉईन झालेले आहेत. पॅरामेडिकल क्षेत्रामध्ये आपण विविध कोर्सेस चालवतो आहोत गेल्या 8 वर्षापासून आणि आपला पुढचा संकल्प असा आहे की आपण डिप्लोमा इन कॉस्मेटॉलॉजिस्ट कोर्स हा मुलींसाठी लॉन्च करणार आहोत येत्या मार्च महिन्यापर्यंत. 8 मार्च म्हणजे जागतिक महिला दिनानिमित्त. दरवर्षी आपण विविध उपक्रम घेत असतो, पण यावर्षी आपण मुलींसाठी हा कोर्स लॉन्च करणार आहेत. तरी आमचं हे 9वं वर्ष आहे हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटचं आणि विविध कोर्सेसच्या माध्यमातून आपण खूप साऱ्या मुलामुलींना रोजगार देण्याचं काम आपल्या संस्थेमार्फत केलं जातं. तरी मी मुलांना आणि मुलींना आवाहन करू इच्छिते की त्यांनी या सर्व ज्या फॅसिलिटी आहे, ज्या जळगावमध्ये तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेल्या आहे, तरी त्याचा लाभ घ्यावा.
माझे नाव देवेंद्र यशवंत बुंदे. मी राहणार जळगाव. मी आपल्या जळगावमधील हेल्थ प्लस इन्स्टिट्यूट, भारती काळे मॅडमांच्या इन्स्टिट्यूटला सॅनिटरी हेल्थ इन्स्पेक्टर हा वर्षभराचा रेग्युलर कोर्स करून मी आज शासकीय सेवेत MPW या पदावर नियुक्त आहे. तरी आता आपल्याला हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटमध्ये आपल्या जळगावला sanitary health inspector, nursing related courses हे आता आपल्या जळगावमध्येच होतात. तरी मुंबई, पुणे, नाशिक जाण्याची आता आपल्याला तशी आवश्यकता नाही व भारती काळे मॅडम ह्या खूप सपोर्टेटिव्ह असून त्यांनी आम्हाला वर्षभर पूर्ण ट्रेन करून लेक्चर, प्रॅक्टिकल, हॉस्पिटल व्हिजिट या सगळ्या गोष्टी करून मॅडमांनी आम्हाला ट्रेन करून त्याच्यानंतर शासकीय सेवेतील एक्झामची तयारी करून आम्हाला पूर्ण कोर्स कंप्लीट करून आमची सॅनिटरी हेल्थ इन्स्पेक्टरची एक्झाम घेऊन आम्हाला पूर्ण सपोर्ट केलेला आहे. तरी आता सर्व विद्यार्थ्यांनी ज्यांना ॲडमिशन सॅनिटरी हेल्थ इन्स्पेक्टरला, नर्सिंगला, एक्सरे टेक्निशियन या कोर्सेसला ॲडमिशन घ्यायचे असेल, त्यांनी आता आपल्या जळगावमध्ये गोलानी मार्केटला भारती काळे मॅडमांकडे हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटला भेट द्यावी.
नमस्कार, मी साजन विलास बुजाडे, राहणार बोरुजवाडा, तहसील सावनेर, जिल्हा नागपूर. मी 12वी सायन्सनंतर हेल्थ प्लस इन्स्टिट्यूट जळगाव इथे सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स केला आणि आता मी जिल्हा हत्तीरोग अधिकारी कार्यालय नागपूर अंतर्गत ग्रामीण रुग्णालय काटोल इथे कार्यरत आहे. भारती मॅडमने मला वेळोवेळी मार्गदर्शन केले व तिथले स्टाफ व टीचर यांनी योग्य मार्गदर्शन केले व मला छान शिकवले. त्यांच्या माध्यमातून मी आज या शासकीय सेवेत रुजू झालेला आहे. तसेच मी इतरांना पण आवाहन करतो की हेल्थ प्लस इन्स्टिट्यूट जळगावमध्ये बेसिक सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या एक वर्षाचा कोर्स करून तुम्ही पण शासकीय सेवेत रुजू होऊ शकतात आणि तुम्हाला पण रोजगाराची संधी मिळू शकते. ही मोठी गर्वाची बाब आहे.
तसेच मी इतर विद्यार्थ्यांना पण आवाहन करतो की हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटमध्ये ॲडमिशन करावे व गव्हर्मेंट सेक्टरमध्ये जॉबमध्ये रुजू व्हावे आणि आपल्या जिल्हा व हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटचे नाव मोठे करावे, हीच विनंती.